स्टार्ट. मस्त. या ठिकाणी प्रथम डांगेवाडी संघ आणि आणि सुंदर पकड पाहायला मिळाली. वा, सोहारी डांगे यांच्याकडून, सर सिद्धी डांगे यांच्याकडून. आहा, पहिलीच पकड. पहिल्या पकडसाठी सुनील डांगे यांच्याकडून सिद्धीसाठी एकशे एक रुपये आलेला आहे. वा वा, जोरदार टाळ्या होते. आता मात्र रंगतदार सिद्धीसाठी बक्षीस आलंय सन्माननीय गणपत डांगे यांच्याकडून एकशे एक रुपये पुन्हा एकदा आलेला आहे. जोरदार टाळ्या होते त्यांच्यासाठी सुद्धा. पूर्वा डांगेंसाठी खुशखबर आहे. एक पॉईंट मारायचा आणि एकशे एक रुपया घ्यायचा. अरुण झोरे तीनशे रुपये आलेले आहेत अरुण झोरे यांच्याकडून. आता मात्र जोरदार खेळ चालू आहे, गडी मारण्याचा प्रयत्न आहे आणि असफल. आता मात्र एक चांगली गुणी खेळाडू संजय गौतड यांची कन्या, सुंदर खेळ आहे अगोदर आणि सांगत असताना आणि सुंदर पकड, वा वा.
ट्राय अगेन करा, ट्राय अगेन करा, हो ट्राय अगेन करा, ट्राय अगेन करा.
या ठिकाणी खचाखच भरलेला आहे. दोन लाखापेक्षा जास्त प्रेक्षक याकडे उपस्थित आहेत. वा, जोरदार टाळ्या होते प्रेक्षकांसाठी. अतिशय सुंदर रंगतदार सामनाकडे पाहायला मिळतोय. खोलवर चढाई, गडी हाताने मारण्याचा प्रयत्न, या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात, त्या कोपऱ्यातून या कोपऱ्यात, पुन्हा एकदा गडी मारण्याचा प्रयत्न आणि गडी बाद झाला. तळी होती. पुन्हा एकदा उंच वर खेळाडू, पहिल्याच चढाई ज्यांची पकड झाली होती असा हा खेळाडू पाहायचा आपल्याला. पुन्हा एकदा सिद्धी कशा प्रकारे पकड करते आणि पुन्हा एकदा मला वाटतं दोन पॉइंट मारलेले आहेत. पूर्वाची एंट्री बघायची आम्हाला आणि एकाच चढाईत एक गडी मारायचा आहे. तीनशे रुपये तिला बहाल केलेले आहेत अरुण झोरे यांच्याकडून. सरपंच हाताचे गडी घातले त्यांनी आणि खरोखर खोलवर चढाई होती, हाताने गडी मारत प्रयत्न आणि ते परतलेले आहेत.
हा, गायत्री चढाई आपला पाहिजे आहे. खोलवर चढाई आणि अनुष्काची चांगली पकड आपल्याला पाहायला मिळत होती, मात्र पकड सुटलेली आहे. अपूर्व पूर्व बाद झाला. आणि वा वा, थोडासा हास्यास्पद असा हा खेळ चालू आहे. वा, बघूया डांगेवाडी संघाची आणि पकड पकड पकड. आता पूर्वासाठी संधी आहे. पूर्वा चढाई चढाई करायची. पूर्वा हात मारतो. हा, महेंद्र डांगेंची कन्या खोलवर चढाई. आहा, बोनस मारलेला आहे, बोनस मारलेला आहे. माया डांगेने बरोबर शिकवलेले, बोनस मारून गेलेले आहेत. पाठीमागे गायडन्स झालेलं दिसतंय. आता पुन्हा एकदा बघूया. चला, थोडक्यातच गेम करायचा आहे. चला सुरू करा. आता मात्र पूर्वाचा धीर चेपलेला आहे. पुन्हा एकदा खोलवर चढाई बघायची आहे आणि बोनस मारून मात्र परतलेले आहेत. बरोबर माया डांगेने सांगितलेलं, बोनस मारायला, गडी नाही मारायचा तू, पण तसं मिळणार नाही बक्षीस. पॉइंट मारल्याशिवाय बक्षीस नाही, बरोबर ना? हा, पॉइंट पाहिजे. आणि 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 या ठिकाणी दोन गडी मारलेले आहेत. पुढच्या संघांसाठी ही एक धोक्याची घंटा आहे. येत्या पुढच्या संघांमध्ये हा डांगेवाडी संघ सुद्धा तुम्हाला महिला महिलांमध्ये खेळताना दिसेल. काळजी करू नका, सुरुवात आहे. माया डांगेंचा शब्द आहे, नक्की त्यांच्यावर तयारी करून घेतील. आणि खोलवर चढाई पाहायला मिळते आपल्याला. या कोपऱ्यातून त्या कोपऱ्यात चालेल, हरकत नाही. गडी मारण्याचा प्रयत्न चालू आहे आणि वा वा, गडी मारलेला आहे. हा वा, हा चला शेवटचे पाचच मिनिटं, चला पटकन. वा वा, आणि सागर सुंदर पकड, वा वा सुंदर पकड.
मंदार डांगेंची कन्या त्यांच्याप्रमाणेच पकड करते. वा वा सुंदर. आता म्हणजे सुभाष डांगेंची कन्या, सुभाष डांगेंसारखीच उंच बुरे आणि अशी खोलवर चढाई असते. हा गडी मारण्यात जोरदार प्रयत्न, तुला मारू का काय असं म्हणते. शेवटचे चार मिनिटं चला फटकन खेळा. बघा घाबरले संघ, समोर संघ जायलाच तयार नाही डांगेवाडी संघामध्ये. जोरदार पकड होते डांगेवाडी संघाकडून. शेवटची काही मिनिटं या ठिकाणी उपलब्ध शिल्लक आहेत आणि या ठिकाणी खोलवर चढाई पाहायला मिळते आपल्याला डांगेवाडी संघाकडून. खोलवर चढाई, गडी मारण्याचा प्रयत्न हाताने बघूया आपल्याला. वा वा सुंदर गडी मारलेला आहे, टिपलेला आहे. चांगली चढाई पाहायला मिळाली आपल्या डांगेवाडी संघाकडून. मनस्वी डांगे, दिलीप डांगेंची कन्या शेवटची, तिला पकडलं तर माया डांगेचं पाच पाचशे रुपये लागू लागेल आणि पाचशे रुपये या ठिकाणी पाचशे रुपये बक्षीस माया डांगेकडनं होतं या खोलवर पकडल्यानंतर. जोरदार टाळ्या होते. वा वा प्रेक्षणीय सामना. सामना संपला दोन मिनिटं. आता मात्र डांगेवाडी संघाची बहारदार कामगिरी पाहायला मिळते. वा वा माया डांगे म्हणतात मार तू, मार तू. वा वा सुंदर. वा वा शेवटचं एक मिनिट. बारा नऊ, बारा नऊ ने सामना असताना आणि पक्का झालेले आहे. दहा बारा, दहा बारा रंगाचा सामना आणि सामना असताना या ठिकाणी लोट झालेला आहे आणि हा सामना संपलेला आहे. एका गुणाने डांगेवाडी विजय झालेला आहे. जोरदार टाळ्या होते. वा किती आनंद, किती आनंद, आनंद गगनात मावत नाही. वा वा.